राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
कर्जतमध्ये निसर्गरम्य स्वच्छ वातावरणात दोन हजार बारा साली उभारण्यात आलेल्या जीवनविद्या ज्ञानपीठ हे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार शिकवणीतून गुणवंत कर्तृत्वाला पाठबळ देते. विश्व प्रार्थनेच्या रूपात विश्वशांतीचे कार्य करत आहे. येथे येणारे प्रत्येक व्यक्तिमत्व हे राजेश किशोर पवळे व त्यांच्या पत्नी व इतर कर्मचारी यांच्या सुयोग्य व्यवस्थापनेत वावरत मार्गदर्शन व वाढदिवसाचा आनंद घेत त्यासोबत मन, विचार, शरीराचे सुयोग्य गुणात्मक व्यवस्थापन अनेक प्रख्यात लेक्चरर प्रशिक्षणामुळे विविध रूपात आलेली व्यक्तिमत्व आपला अभिमान, गर्व सर्व विसरतात व सर्व सोडण्याच्या निश्चयातून सद्गुरू वामनराव पै, त्यांचे सुपुत्र प्रल्हाद दादा व अनेक नामधारकांच्या विश्वशांती शिकवणीकडे आकर्षित होऊन विश्वशांतीसाठी मनोमन प्रयत्नशील राहण्याचा निश्चयच करतात. सुख, आनंद, ऐश्वर्य, समाधान, तृप्तिमय अनुभव घेत विश्वशांती व तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार याची जाणीव परत जाताना आलेले सर्वच जण मनात रुजवून गेटच्या बाहेर पडतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नागरिक साहेब खूप कार्य करतात, काळाचौकी शाखेचं खूप कार्य त्यांच्या हातून होत असतात. आता मी गाणं म्हणतो ते आपण गाणं माझ्याबरोबर थोडे दाद द्यायचे टाळ्या वाजवून आणि गाण्याचे बोल पण तुम्ही म्हणून म्हणायचे. वर्ष वर्ष हे कार्य घडू, आयुष्य यांचे खूप वाढू. वर्ष वर्ष हे कार्य घडू, आयुष्य यांचे खूप वाढू. आमची इच्छा असे महान, हे प्रभू हे तू वरदान.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अनुष्काला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अनुष्काला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फुल असे हे फुलले असेच राहू दे, कोणीच नको मोजायला सदा राहू दे. हसो सदा खेळो सदा वाऱ्या संगे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मोठ्याने बोला, अजून मोठ्याने. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अनुष्काला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या फुलांच्या वासाने सुगंधित झाले जग सारे, या फुलांच्या वासाने सुगंधित झाले जग सारे. आमची इच्छा असे महा, हे प्रभू दे तू वरदान. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दारकर काकांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, माणगावकरांना सुद्धा शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. टाळ्या. आणि सुद्धा जन्मदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही भरवा ना. थोडा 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 थोडा. विठ्ठल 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 विठ्ठल. सद्गुरुनाथ महाराज की जय.